काम होऊन जाऊ दे, थोडंसं पाईपलाईन पेंडिंग आहे, पाईप तुटलेले होते, अ, पाण्याचं शॉर्टेज होतं, तोही रविदादांनी अगदी वेळ न घालवता त्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी पटकन आम्हाला करून दिलं.
भावाच वाटतंय आता बर, वन वन मिटली फुलतय भोवती सपान हाय ते खर. हम्म, जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर, वन वन मिटली फुलतय भोवती सपान हाय ते खर. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय र, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
आज खरोखर रवी, मला शब्द कमी पडतील. आज जे भाईसोबत, भाईवर असलेलं तुझं प्रेम, भाईसोबत असलेली मैत्री तुझ्या प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक कार्यातून तुझी दिसत असते.
लहान थोरांना साऱ्यांना दादा मायेचा सागर, दिशा देऊन जगण्याची लाख करतो उपकार. काळ येळच्या डावाला येई वाऱ्याच्या वेगान, नाळ सोडल्या जीवाला तुला सारख जपणार. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे.
आज बोलत असताना अनावधानाने एक गोष्ट राहून गेली.
नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे.
सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, मला सुद्धा आजच ही गोष्ट कळली सकाळी.
लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
आज हे जे स्मारक इथे उभं आहे ते आमची अशी समजूत होती की हे नगरपालिकेने बांधलंय, नगरपालिकेची जागा आहे. परंतु या ठिकाणी हे स्मारक जे उभं आहे ते आपले युवा नेते रवींद्र चाळके यांनी स्वतःच्या खर्चातनं, स्वकर्तृत्वानं त्यांनी हे बांधलेलं आहे. त्यामुळे मुद्दाम.